आपण लोकशाही हा शब्द अरे किती वेळा ऐकतो नाही का? पण त्याचा खरा अर्थ काय आहे? म्हणजे लोकांचं राज्य हे तर माहितीये, पण ते नेमकं चालतं कसं? चला, आज आपण या संकल्पनेचा जरा डीएनए तपासूया. आणि या प्रवासात आपल्याला वाट दाखवण्यासाठी कोण आहे? तर अब्राहम लिंकन यांचे एक अजरामर वाक्य, लोकांचे, लोकांनी, लोकांसाठी चालवलेलं राज्य. हे तीन शब्द म्हणजे असं समजा लोकशाहीची गुरुकिल्लीच आहे. चला तर मग एक एक करून हे कुलूप उघडून बघूया. आणि गंमत काय माहितीये? या शब्दाच्या मुळातच त्याचा सगळा अर्थ दडलेला आहे. डेमोक्रेसी हा शब्द कुठून आलाय? थेट प्राचीन ग्रीसमधून. डेमोस म्हणजे सामान्य लोक, आपल्यासारखे, आणि क्रेटोस म्हणजे सत्ता किंवा शक्ती. सोपं आहे, लोकांच्या हातातली सत्ता. किती थेट आणि स्पष्ट आहे नाही? तर मग सुरुवात करूया लिंकन यांच्या व्याख्येतल्या पहिल्या भागापासून. लोकांचे राज्य याचा अर्थ काय? याचा पाया काय आहे? ही जी सत्ता आहे लोकशाहीची, ती नेमकी येते तरी कुठून? चला शोधूया. आणि याचं उत्तर ना अगदी सोपं आहे. सत्ता येते लोकांकडून. हो, आपल्याकडून. लोकशाहीमध्ये नागरिकच सर्वोच्च असतात, सार्वभौम असतात. म्हणजे सरकार आपलं मालक नाही तर सेवक आहे. सरकारला जो काही अधिकार मिळतो ना, तो लोकांनी दिलेली एक प्रकारची उधार शक्ती आहे आणि ही शक्ती लोक कधीही परत घेऊ शकतात. पण मग प्रश्न येतो की ही उधार शक्ती द्यायची किंवा परत घ्यायची कशी? तर ती प्रक्रिया होते मतदानातून. यालाच आपण म्हणतो सार्वत्रिक प्रौढ मताधिकार. आणि याचा आत्मा कशात आहे माहितीये? समानतेच्या तत्वात. एक व्यक्ती, एक मत. इथे कोणी श्रीमंत असो, गरीब असो, पुरुष असो, स्त्री असो किंवा कोणत्याही जाती धर्माचा, काही फरक पडत नाही. प्रत्येकाच्या मताची किंमत अगदी सारखीच. आणि आपल्या भारतात हा जो निर्णायक अधिकार आहे ना, तो वापरण्यासाठीचं वय किती आहे? फक्त अठरा वर्ष. हा फक्त एक आकडा नाहीये. ही देशाच्या करोडो तरुणांच्या हातात दिलेली एक प्रचंड मोठी जबाबदारी आणि ताकद आहे. आणि तुम्हाला कदाचित विश्वास बसणार नाही, पण एकोणीसशे एकोणनव्वद सालापर्यंत मतदानासाठी एकवीस वर्षांचं व्हावं लागायचं. विचार करा. पण मग झाली एकसष्टवी घटना दुरुस्ती आणि एकाच झटक्यात हे वय एकवीसवरून थेट अठरावर आणलं गेलं. किती मोठा ऐतिहासिक बदल होता हा. यामुळे देशाच्या राजकीय पटलावर तरुणाईचा आवाज एकदम बुलंद झाला. बरं, तर आता हे तर स्पष्ट झालं की सत्ता लोकांची आहे. आता आपण दुसऱ्या टप्प्याकडे वळूया. लोकांनी चालवलेलं राज्य म्हणजे नक्की कसं? आपण नागरिक रोजच्या कारभारात नेमका कसा भाग घेतो?
आता बघा, राज्य चालवण्याचे ना दोन मुख्य मार्ग आहेत. पहिला आहे प्रत्यक्ष लोकशाही. नावाप्रमाणेच यात प्रत्येक नागरिक थेट निर्णय प्रक्रियेत सामील होतो. म्हणजे कसं, तर एखाद्या लहान गावात जशी ग्रामसभा भरते तसं. ही पद्धत कमी लोकसंख्येसाठी एकदम उत्तम आहे, पण भारत किंवा अमेरिकेसारख्या प्रचंड मोठ्या देशांमध्ये हे शक्य आहे का? नाहीच. म्हणूनच आपण दुसरा मार्ग वापरतो, तो म्हणजे अप्रत्यक्ष लोकशाही. यात आपण काय करतो, तर आपण आपले प्रतिनिधी निवडतो आणि ते आपल्या वतीने निर्णय घेतात. आणि ही जी अप्रत्यक्ष लोकशाही आहे ना, तिची रचना खूपच इंटरेस्टिंग आहे. बघा, ठराविक काळात निवडणुका होतात, ज्या मुक्त आणि निष्पक्षपाती असायला हव्यात. या निवडणुकांमधून आपण आपले खासदार, आमदार निवडून संसदेत किंवा विधानसभेत पाठवतो. मग हेच प्रतिनिधी एकत्र येऊन सरकार स्थापन करतात. आणि या सगळ्या प्रक्रियेला गती देण्याचं काम कोण करतं, तर ते म्हणजे वेगवेगळे राजकीय पक्ष. चला तर आता आपण पोचलो आहोत आपल्या विश्लेषणाच्या तिसऱ्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, लोकांसाठी चालवलेलं राज्य. म्हणजे ह्या सगळ्या व्यवस्थेचा अंतिम हेतू काय आहे? लोकशाहीकडून लोकांच्या नेमक्या काय अपेक्षा असतात आणि खऱ्या आयुष्यात त्या कितपत पूर्ण होतात? आता बघा, आदर्श परिस्थितीत म्हणजे एकदम आयडियल सिच्युएशनमध्ये लोकशाही म्हणजे एक वरदानच आहे. ती नागरिकांना स्वातंत्र्य आणि हक्क देते, समानतेचा पुरस्कार करते आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे कुठलाही रक्तपात न होता फक्त एका मताच्या पेटीतून सरकार बदलण्याची ताकद देते. आणि तिचं अंतिम ध्येय काय असतं, तर एक कल्याणकारी राज्य घडवणं, जिथे प्रत्येक नागरिकाची काळजी घेतली जाईल. पण हे झालं आदर्श चित्र. आपलं वास्तव थोडं वेगळं असतं, नाही का? लोकशाहीत अनेकदा निर्णय घ्यायला खूपच वेळ लागतो. निवडणुकांवर होणारा तो अफाट खर्च, तो पाहून तर डोळे पांढरे होतात. पक्षांमधली जी सत्ता स्पर्धा आहे ती भ्रष्टाचाराला खतपाणी घालते. आणि एक सगळ्यात मोठा धोका असतो तो म्हणजे बहुमत मिळालेला पक्ष कधीकधी मनमानी करायला लागतो आणि मग अल्पसंख्यकांचा आवाज दाबला जातो. तर मग ह्या सगळ्या आव्हानांवर मात कशी करायची? लोकशाहीला यशस्वी बनवणं हे फक्त सरकारचं काम आहे का? नाही. ती आपल्या सगळ्यांची एक सामूहिक जबाबदारी आहे आणि तिच्या यशासाठी काही गोष्टींची नितांत म्हणजे नितांत गरज असते. एका यशस्वी लोकशाहीसाठी ना चार मजबूत स्तंभांची गरज असते. पहिला स्तंभ सुशिक्षित आणि जागरूक मतदार. दुसरा विरोधी मतांचा आदर करणारी सहिष्णुता. तिसरा सरकारवर अंकुश ठेवणारा एक कणखर मजबूत विरोधी पक्ष. आणि चौथा स्तंभ म्हणजे सत्तेला थेट प्रश्न विचारणारी निर्भय आणि निष्पक्षपाती पत्रकारिता. यापैकी एकही स्तंभ जरी डळमळीत झाला ना, तर लोकशाहीची संपूर्ण इमारत धोक्यात येऊ शकते. आणि या सगळ्यामध्ये मतदारांची भूमिका तर सगळ्यात मोठी आहे. लोकशाहीला मजबूत करण्यासाठी आपण काय करू शकतो?
तर चार सोप्या गोष्टी लक्षात ठेवू शकतो. मतदान करताना विचार करायचा, आपला उमेदवार प्रामाणिक आहे का, भ्रष्टाचारी तर नाही, त्याचा समाजसेवेचा रेकॉर्ड कसा आहे, त्याची पार्श्वभूमी गुन्हेगारी तर नाही ना? आणि सगळ्यात महत्त्वाचं, निवडून आल्यावर तो आपल्याला भेटेल का, आपल्या प्रश्नांना उत्तर देईल का? हे प्रश्न आपण सगळ्यांनी स्वतःला विचारायलाच हवेत. आणि जाता जाता एक प्रश्न जो आपल्याला विचार करायला भाग पाडेल. लोकशाही म्हणजे फक्त पाच वर्षातून एकदा जाऊन मतदान करणं आहे का? की ती आपल्या रोजच्या जगण्याचा, आपल्या वागण्याचा आणि आपल्या विचार करण्याचा एक अविभाज्य भाग आहे? हा फक्त एक शासन प्रकार आहे की एक जीवनशैली? याचा विचार खरंच प्रत्येकाने करायला हवा.